आपल्या सर्वांच्या आवडत्या अशा Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच मराठी राजभाषा दिन आणि या मराठी राजभाषा दिनानिमित्त आपण बहारदार चारोळ्या पाहणार आहोत की ज्या चारोळ्यांचा वापर तुम्ही भाषणामध्ये करू शकता, त्याचबरोबर तुमचा जो निबंध आहे तो निबंध प्रभावी करण्यासाठी देखील करू शकता. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दर्याखोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दर्याखोऱ्यातील शिळा. अशा खूप खूप सुंदर चारोळ्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. पुढील चारोळी पहा. मराठीचा बोलबाला आसमंतात दुमदुमुद्या, मराठीचा बोलबाला आसमंतात दुमदुमुद्या, मायबोली मराठी मना मनात रमुद्या, मायबोली मराठी मना मनात रमुद्या. यानंतर वळतोय आपण पुढच्या चारोळीकडे. मराठी आमची मायबोली, मराठी आमची मायबोली, मराठी आमुचा अभिमान, मराठी आमुची मायबोली, मराठी आमुचा अभिमान, एक मुखाने सारे गाऊ मराठी भाषेचे गुणगान, एक मुखाने सारे गाऊ मराठी भाषेचे गुणगान. पुढील चारोळी पहा. माय मराठी साध मराठी, माय मराठी साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, माय मराठी साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी सात मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा, आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा, आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीय असण्याचा, आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीय असण्याचा. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल बनलं आहे फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठी.